ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan स्थानकावर गस्त घालत असताना रेल्वे सुरक्षा दल आणि जीआरपी कर्मचाऱ्यांनी दोन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये एका गांजा तस्कर आणि एका मोबाईल चोराला अटक केली आहे आणि त्यांच्याकडून महागडे मोबाईल फोनसह 8.5 किलो गांजा जप्त केलाय. kalyan RPF CPDS टीमचे अधिकारी अनिल उपाध्याय, रणजित चव्हाण आणि भगवान पाटील हे kalyan स्टेशनवर गस्त घालत होते. त्याचवेळी एक तरुण मेल एक्सप्रेसमधून उतरला आणि kalyan स्टेशनच्या बाहेर जात होता. दोन्ही अधिकाऱ्यांना त्या तरुणाच्या हालचालींवर संशय आला. त्या तरुणाला थांबवण्यात आलं. त्या तरुणाने आपले नाव सैफ दर्जी असं सांगितलं. सैफ पिंपरी चिंचवडमध्ये काम करतो. तो प्रयागराज, उत्तर प्रदेशाचा रहिवासी आहे. या तरुणाची झडती घेतली असता त्याच्याकडून 3 महागडे मोबाईल जप्त करण्यात आले. आरपीएफ अधिकाऱ्यांनी सैफला याबद्दल विचारलं तेव्हा त्याच्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. पण जेव्हा काटेकोरपणे विचारपूस केली तेव्हा सैफने संपूर्ण सत्य उघड केलं. सिकंदराबाद एक्सप्रेसमधून प्रवास करताना त्याने 3 मोबाईल फोन चोरले होते. kalyan GRP पुढील तपास करत आहे. सैफने यापूर्वीही चोरी केली अशा प्रकारांची शंका व्यक्त केली जाते. दुसरे प्रकरण गांजा तस्कराचे आहे. उत्तर प्रदेशातील फुलपूर येथील रहिवासी सिराज खान उत्तर प्रदेशहून येणाऱ्या ट्रेनमधून उतरला आणि kalyan स्टेशनच्या बाहेर जाणारा पूल ओलांडत होता. त्याच्या हातात एक मोठी बॅग होती. सीपीडीएस पथकाने बॅगेची झडती घेतली तेव्हा त्यातून मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आला. आरपीएफच्या सीपीडीएस टीमनुसार सिराजकडून सुमारे 8.5 किलो गांजा जप्त करण्यात आला. तो गांजा विकण्यासाठी भिवंडीला घेऊन जात होता. याआधीही सिराजने अनेक वेळा उत्तर प्रदेशातून गांजा आणलाय आणि भिवंडीत विकला आहे. कोणाच्या मदतीने गांजा तस्करी केला जातो आणि कोणाला विकला जातो याचा तपास जीआरपी करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.